रामनवमी महोत्सव, त्याचप्रमाणे याही वर्षी चांगल्या तऱ्हेने सर्व बाजूनी, संपूर्ण बाजूनी सफल रित्या चांगला झाला. आतापर्यंत या चालू वर्षाच्या या सप्ताहामध्ये कुठलाही ग्रंथ असो किंवा शिवपुराण असो, भागवत असो, रामायण असो, महाराष्ट्रामध्ये सप्ताहाची सांगता ही वारकरी संप्रदायाच्या नियमानुसार काल्याच्या कीर्तनाने होत असते. म्हणून काल्याच्या कीर्तनाला घेतलेल्या हा काल्याच्या प्रकरणातील गवळणरूपी अभंग आहे. हा संत सम्राट माऊली ज्ञानोबराचा आहे. या अभंगावरती बोलण्या तत्पूर्वी ज्या प्रभू रामचंद्राचा आपण जन्मोत्सव करतो अशा प्रभू रामचंद्राला नमन करून, हनुमंतरायाला नमन करून, उमापती महादेवाला नमन करून, त्याचप्रमाणे हा जो कार्यक्रम आतापर्यंत पुढेही मागेही आताही समोरही चालू आहे, चालत राहील, अशा या संत परंपरेला नमन करून, श्री साष्टांग दंडवत प्रणाम करून, श्री संत मोहनदास महाराज, रामेश्वर महाराज महाराज यांना दंडवत प्रणाम करून, टाळ मृदंगाने ठोका तया माझे दंडवत. उपस्थित श्रोते मंडळींना जय श्रीराम करून, गेल्या सात दिवसामध्ये या सप्ताहात सर्व कीर्तनकारांनी चांगल्या रीतीने, चांगल्या पद्धतीने आपापल्या बुद्धी कौशल्यानुसार संताचं वाङ्मय, संताचं महात्म्य, महत्त्व, देवाचं महत्त्व, देवाचं महात्म्य ही चांगल्या तऱ्हेने तुम्हाला पटवून दिलं. त्याचप्रमाणे सात दिवसामध्ये प्रभू रामचंद्राचं चरित्र, रामायणाचे प्रवक्ते श्री एकशे आठ स्वामी लक्ष्मणदासजी महाराज यांनी आपल्या ज्ञान प्रचुर वाणीद्वारे सुलभ आणि सोप्या भाषेमध्ये रामायण चांगल्या पद्धतीने सांगितले. अनेक लोकांनी अनेक तऱ्हेने आपापल्या बुद्धी कौशल्याने रामायणावर रामायणाची संगीतबद्ध रचना आपापल्या बुद्धी कौशल्याने केली, पण खरी मूळ संगीतमय कथा आहे ती रामायण, ती खरी मूळ चाल रामायणाची या महात्म्यांनी यावर्षी ती मूळ चालीमध्ये सांगितली, छंदामध्ये.
अशा रामायण प्रवक्ते कीर्तनकार या सगळ्यांना जय श्रीराम करून या सप्ताहामध्ये उपस्थित महात्मे स्वामी जगदीशानंदजी त्र्यंबकेश्वरचे बाबा, आमचे सर्वात मोठे ज्येष्ठ गुरुबंधू श्री अक्षर स्वामी रमेशानंदजी महाराज हे सुद्धा आले आहे, येथील त्यांना नमोनारायण करून या गावाचं भाग्य असं आहे, एवढे भाग्यवान लोक आहे, पण आपल्या भाग्याचं जर महत्व कळत नसेल तर उपयोग होत नाही, काहीही उपयोग होत नाही. कारण साधूच्या गावचा कुत्रा जरी समजा बाहेर कुठे गेला तर ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये एवढं वर्णन जबरदस्त करतात, कुत्र जरी गेलं तरी. गुरुचं वर्णन, गुरुचं महात्म्य ऐकायचं असेल तर ज्ञानेश्वरीचं पारायण करावं. ज्ञानेश्वरीच्या पारायणाने गुरुचं महत्वच कळते असं नाही. अ ज्ञान होय मुडा आधी मूर्ख त्या दगडा. मूळ म्हणजे मूर्ख, दगड म्हणजे जड बजड, त्याला सुद्धा ज्ञान प्राप्त होते. असा वैभवशाली ग्रंथ संत सम्राट माऊली ज्ञानोबारायांनी लोकांच्या कल्याणाकरता सांगितला. ज्ञानेश्वरीमध्ये असे कितीतरी एकही अध्याय असा नाही की ज्ञानोबारायांनी गुरुचं महत्व सांगितलं नाही, पटवून दिलं नाही. पण त्याच्याकरता काय असतं असं मी जवळचं सांगित नाही. कुठल्याही व्यवहारातली गोष्ट सांगायची ठरली, डायरेक्ट सासू होण्याच्या अगोदर पहिले सून व्हावं लागतं, तेव्हा सनी सुनेचं महत्व कळतं, आणि सून झाल्यानंतर सासूचं महत्व कळतं, तेव्हा सासूला तोरा गाजवता येत. डायरेक्ट सासू बनत नाही. आणि सरासरी पद्धत आता ती व्हायला लागली, डायरेक्ट सासूचा तोरा गाजवणे, बजेट बसत नाही. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये गुरुचं महत्व असं सांगितलं की गुरुच्या ठिकाणचं हवा, ज्याला आपल्या मराठी भाषेमध्ये वारं म्हणतो, हे वारं जरी माणसाच्या अंगावर आलं तरीही माणूस पवित्र होऊन जातो, नवे नवे मुक्त होतो. एवढं सामर्थ्य गुरुच्या ठिकाणी आहे असं जगद्गुरु तुकोबारायांनी एके ठिकाणी वर्णन केलं आहे की असा देव नाही या भूतलावरती, लोकातवरती, भूतलावरतीच नाही, विश्वामध्ये नाही, जेवढे लोक आहे या लोकांमध्ये चौदा लोकांपैकी स्वर्ग असो, मृत्यू असो, पाताळ असो, होता देव नाही.
तेहतीस कोटी देवता असो, की ज्याला गुरुच नाही असा देवच नाही. महादेव असो, शंकर असो, विष्णू असो, हरी असो, की ज्याला गुरुच नाही. पण देवाधिकाने सुद्धा गुरु का केलं असेल वा? एवढं महत्व गुरुचं असं तुकोबाराय सांगतात. तुका म्हणे सद्गुरु सेवा सर्व देवा वरिष्ठ, तुका म्हणे सद्गुरु सेवा सर्व देवा वरिष्ठ, तुका म्हणे सद्गुरु सेवा सर्व देवा वरिष्ठ, तुका आणि वशिष्ठ मुनी तारक कृष्ण गुरु संदीपानी पूर्ण ब्रह्म दाविले. भगवान श्रीकृष्णाला चौसष्ट कलेपैकी मरावं कसं ही कला, म्हणजे देवाच्या भाषेमध्ये अवतार घ्यावा कसा, जी देवाने अवतार घेतली ही कला संदीपानी ऋषीने भगवान श्रीकृष्णाला शिकवली. म्हणून देवाचं महात्म्य वेगळं आहे, साधूचं महात्म्य वेगळं आहे, गुरुचं महात्म्य वेगळं आहे. आणि ज्ञानोबाराय निश्चित गुरु नाही, तर ज्ञानोबाराय एक माऊली आहे. एकच पदवी अशी आहे ती फक्त ज्ञानोबारायाला शोभते, इतरत्राला शोभत अजिबातच नाही. पण लोक लिहितात, लिहिणारे मूर्ख आणि सांगणारे त्याच्यापेक्षा महामूर्ख. सांगणारा मूर्खच, पण त्याच्या सांगण्यावर लिहिणारे महामूर्ख. सम्राट ही पदवी फक्त ज्ञानोबारायाला शोभते आणि ती ज्ञानोबारायालाच लावावी, इतरत्रांनी लावली तर ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीतच वर्णन करतात. जसा सूर्य आहे, सूर्य हा सूर्य सूर्याच्या पुढे जर काजव्याने म्हटलं माझा उजेड जास्त आहे, बजेट बसल का? काजवा समजते? गावरानी भाषेत आग्या हा दिवसा चमकत नाही, तो रात्रीचा चमकतो. आणि त्याचं काय चमकते तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. काजवा म्हणजे आग्या हा रात्रीचा उजेड देतो, पण त्याचा उजेड काय देतो बुवा माहित नाही. सांगू? विदर्भाच्या भाषेत सांगायचं ठरलं तर विदर्भाची भाषा माहिती, ते चमकते आग्याची. एवढू सकत एवढू सकत जीव आहे, एवढूसा, पण उजेड असा देतो बॅटरी सारखा, मोबाईल फेका. मग काय चमकते? थेट चमकते, रात्रीच्या वेळेतच चमकते, बाकी चमकतच नाही. पण सूर्य अख्ख्या जगाला प्रकाशित करतो. मग ते वर्णन ज्ञानोबारायांनी केलं, मग ती पदवी फक्त ज्ञानोबारायाला शक्य, सम्राट, दुसऱ्या कोणाला नाही. पाप्याचं संपूर्ण पाप समूळ भस्म करण्याचं सामर्थ्य फक्त आणि फक्त योग्यामध्ये, साधूमध्येच आहे, दुसऱ्यामध्ये नाही. किती पापी असेल पण जर इकडे वशिला गुरुचा असेल, संताचा असेल, त्याला पाप स्पर्श स्पर्श सुद्धा करू शकत नाही. श्रीमद भागवतामध्ये अजामेळ्याची कथा आहे. नवे नवे ज्ञानोबा आणि ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन केलेलं आहे. लोहाची कनक होई हे सामर्थ्य परिशीच आहे. लोहाचं म्हणजे लोखंडाचं, कनक म्हणजे सोनं होत नाही का? हा, लोहाचं लोह म्हणजे लोखंड, लोखंडाचं सोनं होतं का होत नाही? होते. तुम्हाला पाच आहे काय? सोनं लोखंड करून देतो, लोखंड आणून दिलं तर सोनं करून देतो. लोखंड आणून द्या ना तुम्ही, आताच द्या, सोनं नाही देणार. लोहाची कनक होय हे सामर्थ्य परिशीच आहे. हे सामर्थ्य फक्त लोखंडाचं सोनं बनवण्याचं सामर्थ्य परिसाच्याच ठिकाणी आहे, दुसऱ्याच्या ठिकाणी नाही. पण ते सोनं बनवण्याची कला विद्या ही गुरुजवळच आहे, परिशीच आहे. त्याला दुसरा पुरावा दिला, मृतही जीवित आहे अमृत सिद्धी. मेलेला माणूस सुद्धा जिवंत करण्याचं सामर्थ्य हे साधू योग्याजवळच आहे. तुम्हाला काय पुरावा? ज्ञानोबा शके बाराशे बारोत्तरे टीका केली ज्ञानेश्वरी, सच्चिदानंद बाबा दरे लेखको झाला. बाराशे बारोत्तरे टीका केली ज्ञानेश्वरी. ज्ञानोबारायांनी लिहिली, सांगितली, पण लिहिली कोणी? मेलेल्या माणसाने. त्याची प्रेतयात्रा चालली होती. ज्ञानोबाराय निवृत्तीराय हे साधू संत चालले होते. ज्ञानोबाराय निवृत्तीनाथाला विचारलं, म्हणे हे काय? ज्ञानोबा निवृत्तीनाथाने सांगितलं, हा माणूस मेलेला. मेलेला म्हणजे काय आहे बा? म्हणून नारायण महाराज विठ्ठल विठ्ठल बाबा दरे लेखको झाला. लिहून घेतली ज्ञानोबारायांनी, सांगी सांगितली. म्हणून किती ओव्या आहे काय माहिती, एकूण ओव्या नऊ हजार. नऊ हजार जरी नाही वाचल्या, नऊ हजाराचं पारायण जरूर करावं. नऊ जरी नाही वाचल्या, ज्ञानोबारायने नामदेवराय काय कोणतरी संत सांगतात, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान देवी एक तरी ओवी अनुभवावी.
एक
नऊ हजार नाही, एकच फक्त, जास्त नाही, अनुभवावी.
बरं जाऊ द्या, एक गोष्ट विचार तुम्हाला आठवली, थोडस काम आहे त्याचं.